खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या पावसाचं वातावरण खूप छान झालंय आणि आता आपण आलो आहोत रविवार पेठेमध्ये. अतिशय छान असा बैल दिसलाय आपल्याला, बडाव एक नंबर, अतिशय देखणा सुरेख मस्त बैल. हा तुम्हाला दाखवतोय बैल, छान बैल बघू शकता, छान बैल असा बघू शकता, चांगल्या पद्धतीचा बैल. करंट अतिशय आहे, कानटाव करतोय. संजय नायकवडी, रविवार पेठ. अतिशय सुरेख आणि देखणा असा मस्त बडाव, अतिशय करंट आहे त्याला. आणि रविवार पेठेत या काठीला झुंपला होता. अतिशय छान आहे. हे गाय बी मारती लागा फुल छान. जराशी नवीन माणसाला तो हे करणार. मोठं माप आहे. अरे हो, अरे हो, अरे हो, काय लका मारती मस्त गई. साधारण खूप मोठं माप आहे. अतिशय देखणा, अतिशय चांगल्या पद्धतीचा हा सुंदर बडाव असा मी तुम्हाला दाखवतोय. पाऊस पडतोय आज, गाय अतिशय जोरात धावतीय. असू दे, त्याला काय होते. हा हा ओ चांगला रका करंट आहे त्याला. हो हो, अतिशय छान.